नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर हसताय ना, हसायलाच पाहिजे. तर आज आहे सोमवार. सोमवार निमित्तानं मी आमच्या गावच्या मंदिरामध्ये, शंकराचं मंदिर आहे, कुलस्वामी श्री रत्नेश्वर मंदिर धामणसे, या आमच्या गावच्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये आज जातो आहे दर्शन घेण्यासाठी. दर सोमवारी जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आमच्या गावचं मंदिर तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आता आपण निघूया आणि आता डायरेक्ट भेटू आपण आमच्या गावच्या मंदिरामध्ये. तर चला जाऊया. धामणसे गाव हे श्री क्षेत्र गणपतीपुळे पासून अवघ्या आठ ते दहा किलोमीटर अंतरावर वसलेले आहे. तेराव्या किंवा चौदाव्या शतकात या गावाची वसाहत झाली असा अंदाज आहे. संस्कृत शिवभारत ग्रंथात या नावाचा उल्लेख असून गावाने शिवछत्रपती यांना खंडणी दिल्याचा उल्लेख या ग्रंथात नमूद केला आहे. धामणसे गावच्या स्वयंभू रत्नेश्वराची दंतकथा देवाच्या स्वयंभूतेची साक्ष आजही देते. पूर्वी एक गाय या रत्नेश्वराच्या पिंडीवर रोज दुधाची धार सोडित असे. त्यामुळे गायीचे मालकाला गायीचे दूध मिळत नसे. गायीचे दूध गुराखी खातो असा आळ गायीचे मालकाने गुराख्यावर घेऊन त्या गुराख्याला कामावरून काढून टाकले. परंतु आपल्यावर दूध चोरीचा खोटा आळ आला याचे त्या प्रामाणिक गुराख्याला फार वाय फार वाईट वाटले. त्याने त्या गायीवर पालट ठेवली. गाय चरावयास सोडल्यानंतर ती कोठे जाते याचा त्याने पाठपुरावा केला. तेव्हा ती गाय एका शिलेवर जाऊन आपली दुधाची धार सोडत असे असे दृष्टीत आले. नेहमीच असे घडत असल्याची खात्री करून घेतल्यावर गुराख्याने आपले मालकास ही गोष्ट जाऊन सांगितली. ती शिळा म्हणजे शंकराची पिंडी होती. म्हणून गायीच्या मालकाने तेथे जाऊन मंदिर बांधले. हेच ते श्री रत्नेश्वराचे मंदिर आणि हेच ते स्वयंभू श्री रत्नेश्वर.
या स्वयंभू रत्नेश्वराची काही वैशिष्ट्ये आहेत. हे श्री रत्नेश्वराचे मंदिर दक्षिणाभिमुख आहे. दक्षिणाभिमुख मंदिरे भारतात फक्त तीनच आहेत. त्यातील एक कोल्हापूर जिल्ह्यातील खिंडापूर बुद्रुक गावी व दुसरे ओरिसातील भद्रम गावी आहे व तिसरे धामणसे येथील श्री रत्नेश्वर मंदिर. धामणसे गावच्या श्री रत्नेश्वर मंदिराची आणखी दोन वैशिष्ट्ये आहेत. त्यापैकी एक म्हणजे हे शंकराचे मंदिर असून या देवळात नंदी नाही. नंदी नसणारी देवालये फक्त उत्तर भारतात आढळतात, परंतु महाराष्ट्रातील फक्त नंदी नसणारे शंकराचे एकमेव देवस्थान आहे. तिसरे वैशिष्ट्य म्हणजे या देवालयात पार्वतीची मूर्ती नाही. तसेच या मंदिरातील पिंडीवरून सर्प वावरताना आढळतो. श्रीदेव रत्नेश्वर मंदिरामध्ये शिमगोत्सव, श्रावण श्रावण एक्का, महाशिवरात्र, त्रिपुर लावणे, नियमित रूपे लावणे असे कार्यक्रम सुरू असतात आणि ते सर्व कार्यक्रम ग्रामस्थांच्या सहकार्याने केले जातात. दूरवर असलेले ग्रामस्थ, नातेवाईक, अन्य भाविक मंडळी सुद्धा या धामणसे गावात येतात. सोमगंगा नदीच्या कुशीत वसलेले हे मंदिर अतिशय मोहक व विलोभनीय असे वाटते. येथील नीरव शांतता आणि मनमोहक निसर्गरम्यता मन प्रसन्न करून जाते. श्री रत्नेश्वर देवस्थानची दैनिक पूजा श्री भार्गव लिंगायत या कुटुंबियांकडून आजतागायत केली जात आहे. तर सध्या या मंदिराचं नवीन बांधकाम सुरू आहे. आता हे बांधकाम सुरू आहे. बांधकाम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला हे मंदिर कशा प्रकारे दिसणार आहे तेही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेनच. आत्ता था इथपर्यंत थांबूया. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटू अशा एकाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आपली काळजी घ्या. चला तर.